MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना वेळेचे बंधन कधी लागणार? राळेगाव येथे तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांना वेळेचे बंधन नसल्याचे चित्र सध्या राळेगाव तहसील कार्यालयात दिसून येत आहे. कारण कर्मचारी हे नेहमी यवतमाळवरून ये जा करत असल्याने वेळेवर कार्यालयात हजर राहत नाही. आज शुक्रवार रोजी अकरा वाजून पंधरा मिनिटे झाले असून एकही कर्मचारी हजर नव्हता. ही बाब नायब तहसीलदार रामेश्वर तुपोणे यांना विचारणा केली असता मी या विषयावर बोलू शकत नाही असे उत्तर मिळाले. त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याबाबत अनेकदा लोकांनी तहसीलदार यांना सांगितले, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसून येत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon.
Sir, अकरा वाजून दहा मिनटं झाले, अजून कोणीच नाही आलं आहे.
मी काय बोलू नाही शकत या विषयावर.
तुम्ही बोलू नाही शकणार आहे?